Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यातील पाथर्डी गाव शिवारात मकर संक्रांतीच्या दिवशी एक हृदयद्रावक घटना घडली आहे. सोनू धोत्रे हा तरुण गुजरात येथून आपल्या गावी परतत असताना पतंगीच्या मांजामुळे त्याचा गळा कापला गेला आणि तो काही क्षणातच त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. सोनू धोत्रे गुजरात राज्यातून पाथर्डी गावाकडे आपल्या दुचाकीने प्रवास करत होता. गावापासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर त्याचे घर असताना रस्त्यात पतंगीचा मांजा अचानक त्याच्या गळ्याला अडकला. मांजा धारदार असल्याने त्याचा गळा गंभीररित्या चिरला गेला. जखम अतिशय गंभीर असल्याने सोनूला तातडीने जिल्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले आहे. घटनेची माहिती मिळताच सोनूच्या कुटुंबियांनी आणि नातेवाईकांनी शासकीय रुग्णालयाकडे धाव घेतली. मात्र त्याच्या मृत्यूची बातमी ऐकताच सगळ्यांनी एकच हंबरडा फोडला. या दुर्दैवी घटनेने पाथर्डी गाव परिसरात एकच शोककळा पसरली आहे. पतंगीच्या मांजामुळे वारंवार होणाऱ्या दुर्घटनेमुळे जनतेने तीव्र संताप व्यक्त करत धारदार मांजामुळे दरवर्षी अनेक निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावले आहेत किंवा त्यामध्ये अनेक गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर अनेक सुज्ञ नागरिकांनी मकर संक्रांतीसारख्या सणांमध्ये पतंग उडवण्यावर नियंत्रण आणण्याची मागणी केली आहे. धारदार मांजा विक्री आणि वापरावर कठोर बंदी घालण्याची गरज असल्याचे मत अनेकांकडून व्यक्त केले जात आहे. या घटनेनंतर स्थानिक पोलीस प्रशासनाने तपास सुरू केला असून धारदार मांजाच्या विक्रीवर बंदी असूनही अशा प्रकारचा मांजा बाजारात उपलब्ध होतो कसा याची चौकशी सध्या सुरू आहे. मकर संक्रांत हा आनंदाचा सण मानला जातो, परंतु अशा घटनांमुळे तो सण काहींना दुःखद ठरतो. प्रशासनाने यापुढील काळात अशा दुर्घटना टाळण्यासाठी कठोर पावले उचलणे गरजेचे आहे. पतंगी उडवताना निष्काळजीपणा किंवा धारदार मांजाचा वापर हा गंभीर समस्या बनली आहे. या प्रकारामुळे निष्पाप जीवांची हानी होत आहे. त्यामुळे समाजातील प्रत्येकाने जबाबदारीने वागण्याची गरज आहे. तसेच प्रशासनानेही या प्रकारावर कठोर पावले उचलावीत अशी मागणी नागरिक करीत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश पागुल, पाथर्डी, नाशिक.
मुख्य सामाजिक कार्यकर्ता, शिवसैनिक. नाशिक शहरामध्ये वारंवार घटना घडत आहेत का मांजामुळे का कोणाचा गळा कापला जातोय, कोणाचा होठ कापला जातोय. मागच्याच हप्त्यामध्ये पंच्याहत्तर ते शहात्तर टाके एका मुलाला पडले, तो आज ते त्याच्याने एका रुग्ण म्हणून तो दवाखान्यात दाखल आहे. आज दुसरी घटना म्हणजे तिसरी आठवी नववी घटना आहे. आज तर हद्द झाली का एक मुलगा गुजरातहून त्याच्या घरी चालला होता, शेकडो किलोमीटरहून प्रवास करून तो नाशिकमध्ये पोचला. अक्षरशः पाच सात किलोमीटरवर त्याचं घर असताना अचानक मांजा त्याच्या गळ्यासमोर येतो, गाडीसमोर येतो, त्याचा गळा कापला जातो आणि तो मृत्युमुखी पडतो. मी पोलिसांना आव्हान करतो का नाशिक शहरामध्ये जिथं जिथं पतंग उडवताना जथ्थे दिसले का त्यांच्या चक्र्या चेक करा. त्या चक्र्यामध्ये जर मांजात जर नायलनचा असेल त्यांच्यावर कठोर कारवाई करा, त्यांच्यावर तीनशे दोन सारखा गुन्हा दाखल करा. कारण की ह्या खुनाचा जबाबदार कोण? हा मुलगा मृत्युमुखी पडला, त्याच्या घरच्यांना प्रश्न पडला आहे का मी माझ्या मुलाचा न्याय तरी कोणाकडे मागू, कारण की तो पतंगीचा मांजा वरतून आला, त्याच्या गळ्यात लटकला. पण याच्यामध्ये जो विकणारा आहे तो दोषी आहे आणि तो उडवणारा तो दोषी आहे. मी पोलिसांना आवाहन करतो का नाशिक शहरामध्ये जिथं पतंग उडवत असतील त्या पतंगीच्या जथ्थ्याच्या पैसे जायचं, त्याची चक्री चेक करायची आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करायचा.
आज जो युवक मयत झाला त्याचं नाव काय आहे?
सोनू धोत्रे म्हणून एक तेवीस वर्षाचा मुलगा आहे, त्याचं लग्न दोन महिन्यावर लग्न आहे मे मध्ये त्याचं. आज त्याच्या ह्या महिन्यामध्ये तेरा तारखेला लग्न आहे, आज तो मरण पावतोय. याचा कुठेतरी दुर्दैवी अंत झालाय, याचा कुठेतरी न्याय भेटला पाहिजे फॅमिलीला, असे आम्ही आवाहन करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.